सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथल्या लक्ष्मण बंदपट्टे आणि ज्ञानेश्वर काळे या सराईत गुन्हेगारांच्या टोळीवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. संघटितरित्या गुन्हे करून समाजात दहशत पसरवणाऱ्या या तेरा जणांच्या टोळीविरोधात मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथल्या लक्ष्मण बंदपट्टे आणि ज्ञानेश्वर काळे आणि त्यांच्या टोळीवर वेळोवेळी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या टोळीतील टोळी प्रमुख आणि टोळी सदस्यांनी गेल्या दहा वर्षात सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून खुनाचा प्रयत्न, खुनी हल्ला, शिवीगाळ, दमदाटी करून ठार मारण्याची धमकी देणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत पसरवली होती. गुन्हेगार टोळीतील सदस्यांविरुद्ध यापूर्वी हद्दपारीसारखी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती, तरीही त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नव्हती. चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी या टोळीनं संयुक्तरित्या एकत्र येऊन खुनाचा प्रयत्न करण्याचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. आरोपी हे संघटितरित्या एकत्र येऊन टोळीचे वर्चस्व राहावं या उद्देशानं वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असल्यामुळं अकलूज पोलिसांनी या टोळीविरुद्ध मोका प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे सादर केला होता. या प्रस्तावाची पडताळणी करून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमन मोका कायद्यान्वये प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्यानुसार लक्ष्मण बंदपट्टे, बाजीराव सरगर, शंकर काळे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली काळे, राजू काळे, अर्जुन चौगले, अतुल काळे, आकाश धोत्रे, बाळू मदने, रोहित काळे, सलीम तांबोळी, मनोज काळे, किशोर नवगन या तेरा जणांविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.